शेतकरी मित्रांनो, राम राम. आपण आज आहोत पारडगाव गावामध्ये. गणेश दगडूबा मंडपे हे गेले 11 दिवस, 11वा दिवस आहे आज त्यांचा, जे काही आमरण उपोषणाला बसलेले आहेत. विषय आहे शेतकरी कर्जमाफीचा. तर त्यांना आपण बोलणार आहोत. तसं पाहिलं तर त्यांची परिस्थिती ही अत्यंत नाजूक आहे, बोलायच्या मनस्थितीत नाही, पण त्यांना आपण थोडंफार बोलून त्यांचंही मन जे काही म्हणणं असेल ते आपण ऐकून घेणार आहोत. सर्व मंडळी गावकरी जमलेली आहे, त्यांची काळजी घेणारी मंडळी दररोज इथंच असतात आणि चांगल्या शेतकरी प्रत्येक कार्यामध्ये गणेश भाऊचं हे काम आपण पाहत आलेलो आहोत. युवा संघर्ष समितीच्या वतीने आम्ही सर्वजण मंडळी इथं भेटायला आणि त्यांना धीर द्यायला इथं आलेलो आहोत. त्यांच्याशी आपण बोलू. भाऊ, राम राम.
राम राम.
आता आपला 11वा दिवस आहे, बरोबर आहे ना?
हो.
तर प्रशासनाशी आपलं काय बोलणं झालं का आणि प्रशासनाशी तुमची काय नेमकं तुमच्या मागण्या आहेत?
प्रशासनाशी ह्या उपोषणाच्या पूर्ण पत्रव्यवहार झालेला आहे.
हो.
तहसीलदार, कलेक्टर व मुख्यमंत्री महोदय व राज्यपाल महोदय, तसेच इतर ठिकाणी ईमेल झालेले आहेत. सहकार विभाग व कृषी विभाग यांनी कोणतंही लक्ष आज दिलेलं नाही. आज 11 दिवस व्हायला लागलेत. दिनांक 4 सप्टेंबरपासून मी आमरण उपोषणाला बसलेलो आहे. एकही अधिकाऱ्याने आजपर्यंत या ठिकाणी दखल घेतलेली नाही. याच्या नियम अटी वगैरे काय आहे त्यांनी जाणून घेतल्या नाही. या उपोषणाची अंमलबजावणी कशी करायची, काय करायची, कर्जमाफीची या कोणत्याच गोष्टी केलेल्या नाही. तहसीलचे अधिकारी येऊन नुसते पत्र देऊन गेले, पण नियम अटी कशी बनवायची, काय बनवायची, कशी समिती बनवायची, काय करायची, त्यांनी काहीच निर्णय घेतलेला नाही. उगाच चुकीच्या पद्धतीने ईमेलवर पाठवलेलं आहे, चुकीचे पत्र पाठवा लागले, अशी पद्धत व्हायला लागली आणि सरकारला अशी अपेक्षा दिसती यामध्ये माझा जीव घेण्याचा प्रयत्न करून दिसतात, कारण शेतकरी आत्महत्या करतो.
बरं, आपल्या मागण्या ज्या आहेत. हो, हा, बोला बोला बोला.
माझी मागणी एकच आहे की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला कर्जमाफी झाली पाहिजे 3 लाखापर्यंत.
बर
या 3 लाखामध्ये भरपूर काही शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे, तो कर्जातून मुक्त होईल हा हेतूकरता मी लढतोय.
बर
आणि 2019पासून सतत शेतकऱ्यावर अनेक संकट यायला लागले. कोरडा दुष्काळ, कधी वल्ला दुष्काळ, कधी शेतमालाला भाव नाही. यामुळं माझा शेतकरी हा कर्जबाजारी होऊन आत्महत्या व्हायला लागला व या आत्महत्यापासून वाचवण्यासाठी शेतकऱ्याला पुन्हा कर्जमाफी व्हावी या हेतूसाठी मी ठाम पद्धतीने माझे उपोषण ह्याच गावात, या मौजे पारडगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना ह्या ठिकाणी करीत राहणार. जोपर्यंत हा शेतकरी जागा होणार नाही तोपर्यंत सरकार दबावात येणार नाही. सरकारला दबावात येऊन माझ्या शेतकऱ्याला कर्जमाफी दिलीच पाहिजे, तोपर्यंत मी इथून हटणार नाही. ठाम पद्धतीने उपोषण चालू राहील.
बर. भाऊ, आपल्याला कोणाला बोलायचं आहे का गावामधून? गावामधून गावामधून नाही नाही, गावामधून बोल. तर भाऊ, आपलं नाव सांगा.
आसाराम दगडूबा गाडेकर, राहणार पाडगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. तरी गणेश मंडपे हा 11 दिवसापासून उपोषणाला बसलेला आहे, तरी कोणत्याही प्रशासनाने याची दखल घेतलेली नाही. तरी प्रशासनाला माझी विनंती आहे कळकळीची की ह्या उपोषणाची दखल घ्यावे आणि समजा शेतकऱ्याला कर्जमाफी द्यावी. फक्त 3 लाखापर्यंत कर्जमाफीची अट आहे. ठीक आहे, धन्यवाद.
कर्जमाफीची गरज का शेतकऱ्यांना, ते पण एकदा समजून सांगा.
कारण की दरवर्षी दुष्काळ, वल्ला दुष्काळ, कोरडा दुष्काळ, कारण की मालाची नासवडी व्हायला लागली आणि दरवर्षी मालाला भाव नाही, म्हणून शेतकरी कर्जबाजारी झाला आहे.
जास्त भाव नाही.
बँकेचे कर्ज, सावकारी कर्ज, खूप काही परेशानीमध्ये आहे, तरी सरकारने याची दखल घ्यावी.
नक्कीच आमच्या सर्वांच्या वतीने, आम्ही युवा संघर्ष समितीच्या वतीने या ठिकाणी आलेलो आहोत. गणेश दगडूबा मंडपे, गणेश भाऊ जे या ठिकाणी बसलेले आहेत, आपल्या सर्व शेतकऱ्याच्या वतीने बसलेले आहेत, त्यांच्या यशाला लवकरच एक सरकार मान्यता द्यावं अशी मला इच्छा व्यक्त करतो. माऊली, दोन शब्दामध्ये आपलं.
आज गणेश मंडपे जे 11 दिवसापासून उपोषणासाठी आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबतीत, कर्जमाफीबाबतीत जे बसलेत, त्यासाठी सर्व आपली टीम, इरफानभाई, नारायणदेवा मते, दीपक भवाले, या शेतकऱ्याच्या प्रश्नाबाबत खरंच संवेदनशील प्रत्येकानं असलं पाहिजे. अनेक शेतकऱ्याच्या प्रश्नाबाबतीत ते स्वतःचा जीव जाळून या ठिकाणी बसलेले आहेत. प्रशासनानं देखील लवकरात दखल घेऊन आत्ताच आमचं पालकमंत्री महोदयाशी बोलणं झालेलं असून कलेक्टर साहेबाला देखील आम्ही उद्या तहसीलदारमार्फत बोलणार आहोत. तहसीलदार देखील उद्या नायब तहसीलदार येणार आहेत आणि यांनी कुठंतरी या प्रश्नावर गांभीर्यानं विचार करण्याची गरज आहे. मराठवाड्यात सातत्यानं कधी अतिवृष्टी तर कधी दुष्काळ या दोन्ही परिस्थिती मधून इथला शेतकरी जात आहे आणि सातत्यानं मराठवाड्याच्या वाट्याला नापिकी आलेली आहे. त्यातून शेतकरी कर्जबाजारी झालेली वस्तुस्थिती आहे. शेतकऱ्यांना जर संपूर्ण कर्जमाफी जर केली तर निश्चितपणे शेतकऱ्याला तो एक मोठा आधार होईल आणि इथून पुढं शेतकऱ्याला उभारी देण्यासाठी, त्याच्या प्रगतीसाठी निश्चितपणे सिंचनाच्या सुविधा या दोन्ही गोष्टी असल्या पाहिजेत. कर्जमाफी प्राथमिक तत्वावर यांची जी मागणी आहे उपोषणकर्त्यांची, ती घेऊन ते जे बसले आहेत त्यांची अभ्यासपूर्ण मांडणी आहे, मागणी आहे. निश्चितपणे त्यांच्या मागणीला सर्व युवा शेतकरी संघर्ष समितीचा आमचा पाठिंबा आहे. त्यांच्या मागणीसाठी मोठ्या पद्धतीनं सरकारनं देखील तातडीनं प्रशासनानं पावलं उचलावीत, हीच आमची प्रामुख्यानं मागणी आता सध्या स्थितीत राहील. येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्याचे असंख्य प्रश्न आहेत, सिंचनाचे मराठवाड्यातले प्रश्न आहेत, त्यासाठी देखील शेतकरी पुत्रांना जागं झालं पाहिजे. याबाबतीत देखील पुढच्या काळात येणाऱ्या काळामध्ये शेतकरी पुत्राने जागं व्हावं हीच मागणी या निमित्तानं शेतकरी पुत्रांना या निमित्ताने करतो. आणि संघर्ष समितीच्या वतीनं आपल्या सर्वांना जाहीर आव्हान असं आहे की एक शेतकरी पुत्र जर आपल्या शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी बसला असेल तर तुम्ही इथपर्यंत यावं, त्यांना पाठिंबा द्यावा, धीर द्यावा, या मागण्याला मोठं स्वरूप द्यावं आणि सरकारला जागा करण्याचं काम आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि पाठिंब्याच्या माध्यमातून दिलं पाहिजे, हीच एक भावना या निमित्तानं व्यक्त करतो. थांबतो. जय जवान, जय किसान.
जय जवान जय किसान. माऊली सविस्तररित्या बोललेले आहेत, तरीसुद्धा खूप खंत वाटते की शेतकऱ्यांना बळीराजा, जगाचा पालनहार, जगाचा पालनकर्ता असे खूप मोठे मोठे दूषण म्हणजे विशेषण लावून सरकार आणि नेते हे फक्त उल्लू बनवण्याचं काम करत आहे. खूपच विवंचनेची गोष्ट आहे की मागील 11 दिवसापासून मंडपे हे आमचे शेतकरी पुत्र घनसावंगीचे हे उपोषणाला बसलेले आहेत आणि तरीसुद्धा प्रशासन निगरगट्टपणे गेंड्याची कातडी पांघरून वावरत आहे. युवा शेतकरी संघर्ष समितीचा एक सर्वसाधारण कार्यकर्ता करता असल्यामुळे मी प्रशासनालाही चेतावणी देत आहे की लवकरात लवकर मंडपे यांची ज्या मागण्या आहेत त्या प्रशासनाने संबंधित विभागाला कळवाव्यात आणि लवकरात लवकर याविषयी त्यांना लेटर देऊन हे उपोषण सोडवण्याची विनंती करावी म्हणून. जय जवान जय किसान.